त्यांना डिस्टर्ब नको म्हणून आम्ही हळू आवाजात बोलत होतो, पण आमच्या बोटी खालून जो तो कळप गेला तो दुसऱ्या बाजूला कुठेतरी कुडूप झाला आणि खूप दूरवर जाऊन निघाला. ब्रेकफास्ट वगैरे करून आम्ही जे निघालो ते डॉल्फिन सफारीसाठी. देवबागच्या या धक्क्यावर येऊन आम्ही थांबलो. इथून आम्ही कुशलला फोन केला, जो आम्हाला डॉल्फिन सफारीसाठी बोट देणार होता. या धक्क्यावर पर्यटकांची बऱ्यापैकी गर्दी होती आणि आमच्या फोननंतर कुशल लगेचच आला आणि त्याने आम्हाला बोट जोडून दिली. इथं मालवणमध्ये रोजच्या रोज डॉल्फिन सफारी होईलच असं नाही, वातावरण जसं असेल त्यानुसार इथले बोटवाले आतमध्ये घेऊन जातात.
ए जरा व्यवस्थित फिरवा, पुढे बसा, पुढे बसा. अच्छा तिकडे बसा काय?
आम्ही आल्या आल्या त्याला फोन केला होता, पण या सफारीचं काही नक्की नाही असं त्यानं काल आम्हाला सांगितलं होतं. मग सकाळी आम्ही फोन केल्यानंतर आज जाता येईल असं तो म्हणाला आणि आम्ही इकडं आलो. बोटमध्ये फक्त आम्ही चौघे आणि बोट हाकणारे दादा होते. आम्ही डॉल्फिन सफारी करणार होतो आणि त्याच्यानंतर समुद्राच्या आतमध्ये साधारण 16 ते 18 किलोमीटरवर असणारी लाईट हाऊसेस बघणार होतो. आमच्याबरोबर अजूनही काही बोटी आत आल्या होत्या आणि जाता जाता जे साईट सीइंगचे पॉईंट्स लागणार होते त्याची दादा माहिती देणार होते. म्हणजे डॉल्फिन सफारीपर्यंत जाताना आपल्या डाव्या बाजूला जो डोंगर दिसतोय किंवा समोर जो बीच दिसतोय त्याची माहिती देखील दादा सांगणार होते.
या बोटीचं नाव आहे पंढरीचा राजा आणि माझं नाव मिलिंद कुबल आहे. तुमची जी बोट सफर चालू आहे ती देवबाग महापुरुष जेटीपासून निवती बीच पर्यंत तुम्ही बोट लाईट हाऊस बोटिंग सफारीपर्यंत हायर केली आहे. लाईट हाऊसचं लोकेशन बघून झाल्यानंतर रिटर्न आपण कर्ली बॅकवॉटरमध्ये येणार आहोत. त्या अगोदर तो उतरता स्लो माउंटन दिसतोय पलीकडचा, तो कुडाळ तालुक्याचा माउंटन आहे. कुडाळ तालुक्यामधून वरून जी वाहत येते ती गोड्या पाण्याची कर्ली रिव्हर आहे. कर्ली नदीचा उगम कुडाळ तालुक्यातील शिवापूर गावामधून झालेला आहे आणि मालवण सिटीपासून देवबाग गाव हा 12 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती एंड होतोय. पलीकडचा देवबाग बीच आहे, अलीकडची ही देवबाग संगमच्या कनेक्टिव्हिटीचं लोकेशन आहे. मालवण तालुक्यातील तारकर्ली देवबागमध्ये कर्लीच्या नदीला कर्ली बॅकवॉटर असं म्हटलं जातं, कारण अरबी समुद्राचा हायटाईडचं पाणी कुडाळ तालुक्याच्या कर्ली बॅकवॉटरमध्ये मिक्स होतं. म्हणून देवबाग संगमपासून कुडाळ तालुका वालावल गावापर्यंत 25 किलोमीटरपर्यंत ही बॅकवॉटर कर्ली खाडी क्षेत्र आहे आणि वालावल गावापासून शिवापूर गावापर्यंत ही कर्ली रिव्हर बोलली जाते. कर्लीची नदी किंवा कर्लीची खाडी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेपर्यंत वाहत येते. नारळीच्या बागेपासून बनलेला क्रोकोडाईल माउंटेन शेप. त्यानंतर वेंगुर्ला तालुक्याच्या माउंटेनच्या पायथ्याशी समोर नारळीची बाग कशा दिसते तो वेंगुर्ला तालुका भोगवे गाव वस्तीत आहे आणि भोगवे गावामध्ये मराठी चित्रपट श्वासचं शूटिंग 2002 साठी झालेलं आहे. ऑस्करसाठी नॉमिनेशन झालेलं आहे. छोट्या मुलाचा.
मोबाईल नका.
म्हणजे कर्ली नदीच्या बॅकवॉटरमधून आपण इकडे डॉल्फिन सफारीला येतो.
हे बघ इथे.
या बोट चालवणाऱ्या दादांना डॉल्फिनच्या सायटिंगची ठिकाणं माहीत असतात, त्यामुळे सगळ्या बाजूला जरी समुद्र दिसत असला तरी बरोबर जिथे डॉल्फिन दिसतील अशा ठिकाणी ते आणून बोटी थांबवतात. सुरुवातीला आम्हाला बराच वेळ वाट बघायला लागली,
त्यांना चेसच करायचं काय? हा, तुला दिसले काय?
पण एकदा का ते दिसले आणि त्यांचं चेसिंगच सुरू केलं आम्ही.
हे बघ येत आहेत, इथे येत बघ, इथे. हे बघ येत आहेत.
पण कधीही या वाईल्ड लाईफवाल्या गोष्टी बघताना आपण जंगलात जाऊ किंवा अशा ठिकाणी डॉल्फिन सफारीसाठी जाऊ, ते दिसतीलच याची अपेक्षा ठेवायची नाही, कारण कधी कधी ते दिसणारही नाहीत. अशा वेळी पेशन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या तर बऱ्याच जंगल सफाऱ्या अशा बऱ्यापैकी वाया गेलेल्या आहेत, कारण पूर्ण दिवसभर जीप बुक करून जरी आपण हिंडलो तरी एकही जंगली प्राणी दिसत नाही. आणि कधी कधी कॉमन जे असतं, जे 1.5 तासाची जंगल सफारी असते, त्याच्यात खूप सगळे प्राणी दिसतात.
दिसतात का म्हणा अजून? हां, तिकडे पुढं पुढं आहे.
आम्हाला या ठिकाणी बऱ्यापैकी सायटिंग झालं होतं, तरीही डॉल्फिन हे एवढे क्यूट असतात, इथून परत जायला मन करत नव्हतं. त्यामुळं अजून थोडा वेळ इथं स्पेंड करूया असं आम्ही ठरवलं. आमच्या बरोबर असणाऱ्या बोटीही ह्या आजूबाजूला तरंगत होत्या आणि सगळ्यांना एकत्र डॉल्फिन दिसत होते.
चला म्हणा पुढं जरा, पुढं घ्या म्हणा.
हे आता डॉल्फिन येतो, डॉल्फिन येतो.
अगं हिच्या आता बा इथं पलवानी मी बा.
तुम्ही सोडूच नका डॉल्फिनला म्हणा.
सगळी ती टुरिस्ट आहे तर तो एकटाच ऑपरेटर. आता आम्ही पण ओरडायच पाळी आलोय.
समोर जी बोट दिसते ती एक लेडीजची बोट आली होती आणि डॉल्फिनचं सायटिंग झालं की लहान मुलांनी शर्यत जिंकल्यावर जशा आया चिअर करतात तशा त्या चिअर करत होत्या. आणि डॉल्फिन हे लेकाच्या आमची बोट सोडून त्यांच्या बोटीच्या आजूबाजूलाच भटकत होते.
बरोबर सागरात. Tata bye bye see you.
हे हाय हाय, जरा पुढे चालत म्हणावं जरा.
मनसोक्त डॉल्फिन पाहून झाल्यानंतर मग इथून आमची बोट वळाली ती लाईट हाऊसच्या दिशेनं.
हळूहळू येऊन दे, जाऊ दे तुमचं, येऊन दे. हा हळूहळू जाऊया. हा हा.
पण इथं आल्यावर आम्हाला अजून एक आश्चर्याचा धक्का बसला आणि ते म्हणजे डॉल्फिनचा एक मोठासा कळप आमच्या आडवाच आला. डाव्या बाजूला जो दिसतोय त्यातनं अगदी एक डॉल्फिन तर सरळ आमच्या बोटीच्या खालून दुसऱ्या बाजूला निघाला.
त्यांना डिस्टर्ब नको म्हणून आम्ही हळू आवाजात बोलत होतो. पण आमच्या बोटी खालून जो तो कळप गेला तो दुसऱ्या बाजूला कुठेतरी कुडूप झाला आणि खूप दूरवर जाऊन निघाला. मग तिथे जास्त वेळ न दवडता आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. आपल्याला समुद्रातनं जाताना देखील जाता जाता वेगवेगळे टेक्स्चर्स, पाण्याचे टेक्स्चर्स बघायला मिळतात. जसे की पाठीमागं ते पाण्याचं टेक्स्चर होतं ते वेगळं दिसत होतं आणि इथं वेगळ्याच प्रकारच्या लाटा दिसत होत्या.
पाणीच पाणी, काय दिसत नाही, नुसता पाणी.
डॉल्फिन साईट सीइंगचा स्पॉट खूप पाठीमागं गेला आणि आता आपल्याला दिसायला लागली समुद्रातून थोडीशी डोकावून बघणारी ही बेटं, खडकाळ बेटं. अशी ही सुंदर बेटं, लाईट हाऊसचा परिसर मालवणच्या आजूबाजूला असेल यावर तुमचा विश्वासही बसणार नाही.